नमस्कार, मी Chitra Sonawane, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनल Shree Renuka Mauli वर. चला तर आज आपण दिवाळी फराळ बुंदीचे लाडू बनवणार आहोत आणि खूप सोपी ट्रिक आहे बरं का बुंदीचे लाडू बनवायची. जर आपल्याकडे बुंदीचा झारा नाही आहे, बारीक बुंदी काढायची आपल्याला लाडूंसाठी, तर त्यासाठी पण ट्रिक सांगितलेली राहील, तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. चला तर सुरुवात करूया लाडू बनवायला. चला रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी एक वाटी आपल्याला पूर्ण एक वाटी बेसन पीठ लागेल, साखर लागेल पाऊण वाटी, एक वाटी बेसन पिठासाठी पाऊण वाटी साखर लागेल. आणि हे मगजबी आहे, पाणी घेतलं आहे पीठ भिजवण्यासाठी, आणि ह्या फूड कलर घेतला आहे तो आपल्याला कलर येण्यापुरता थोडासा टाकायचा आहे. चला सुरुवात करते मी. तर आता आपण इथे पीठ चाळून घेऊया. पीठ चाळलं ना मग त्यात गुठळ्या राहत नाहीत, पीठ पण लवकर आपलं भिजतं, म्हणजे आपली बुंदी एकदम छान पडते गुठळ्या नसल्यामुळे. हे पीठ चाळून झालं आहे. आता आपण हे एका भांड्यामध्ये पीठ भिजवून घेऊया. पीठ एका भांड्यात घेतलं काढून मी, त्यात आता आपण एवढा फूड कलर घेऊया. ह्या बघून घ्या, एवढा फूड कलर घातला आहे. आता पीठ व्यवस्थित भिजवून घेऊया. यात गुठळ्या राहू द्यायच्या नाही आपल्याला, व्यवस्थित असं भिजवून घ्यायचं आहे आपल्याला.
इथे आपण पाणी लागता लागता घालणार आहोत, कारण की गुठळ्या मोडायला नाहीतर मग पाणी जास्त घातलं ना गुठळ्या राहून जातात पिठामध्ये, म्हणून व्यवस्थित असं पाणी घालून घ्यायचं आपल्याला. आणि थोडं थोड्या प्रमाणात पाणी लागता लागता घालून आणि गुठळ्या मोडत चालायच्या आहे आपल्याला अशा व्यवस्थित असं. हे बघू शकता,
हे बघा असं व्यवस्थित असं पीठ भिजून घ्यायचं आहे, एकदम असं व्यवस्थित असं एक सारखं असं, म्हणजे याची बुंदी छान पडते. बघितलं ना तुम्ही? चला आता आपण पुढचे स्टेप करूया.
तूप मी तापायला ठेवलं आहे आता इथे. आणि आता आपण इकडे पीठ कसं झालं बघूया. हे बघा, छान भिजलं आहे पीठ आपलं आता व्यवस्थित असं. तर आता आपण याला व्यवस्थित असं हे करून घ्यायचं आहे. अशी मोठी पिशवी घेतली आहे, त्यात आता आपण पीठ टाकून घेणार आहोत. हे सर्व पीठ मी टाकून घेतलं आहे आता यामध्ये. आणि आता आपण याचं तोंड असं बांधून घेऊया. दोरा घ्यायचा जेणेकरून पॅक राहील. एकदम पॅक बांधून घ्यायचा दोऱ्याने. आणि आपण आहे ना याचं आहे टोक एकदम बारीक असं छिद्र पाडून घेऊया, म्हणजे छान बारीक बुंदी तयार होईल. हे बघा, छान असं बारीक टोक पाडलंय आता. छान असं त्याच्याने छान अशी बुंदी पडेल. चला तर सुरुवात करूया आपण. हे बघा, छान पडते ना बुंदी, छान अशी बारीक बुंदी पडते. हे बघा, एक सारखी अशी. तर हे बघा, छान अशी बुंदी पडली आहे आपली. हे बघा, छान अशी बुंदी पडली आहे आपली. आता सर्व बुंदी पाडून घेऊया.
एकदम मस्त झाऱ्या नसेल ना प्लास्टिकच्या कॅरीबॅगने खूप छान अशी बुंदी येते. फक्त अंतर ठेवायचं बुंदी पाडताना, उंचीवरून पाडायची म्हणजे गोल गरगरीत येते. हे बघा छान अशी बारीक बुंदी येते, इतकी पटपट. उलट झाऱ्यापेक्षा ही बुंदी पटपट होते पिशवीमध्ये केल्याने. तळून अशी झाली आपली बुंदी तयार. हे बघू शकता छान छोटी बारीक बारीक अशी बुंदी तयार झाली आहे. आता याच्यापासून आपण लाडू तयार करून घेऊ, त्यासाठी पाक बनवूया. मी आता पाक बनवण्यासाठी कढई ठेवली आहे तापायला गॅसवरती, म्हणजे आपण पाक बनवायला घेऊया. साखर घेतली होती तेवढी साखर आपण टाकून घेणार आहोत आणि तेवढी साखर भिजेल इतकंच आपल्याला पाणी घ्यायचं आहे. आता ह्याचा आपण पाक बनवून घेऊया. आपली साखर विरघळून गेली, आता पाक आता तयार होईल. याला गुलाबजामच्या पाकापेक्षा थोडासा चिकट पाक करून घ्यायचा आहे. आता आपण हा मंद आचेवर करून घेणार आहोत पाक. छान असा पाक होईल मग मंद आचेवर केला म्हणजे.
आपला पाक तयार झाला आहे. तर तुम्ही बघू शकता गुलाबजामपेक्षा पाक आपला थोडा चिकट झाला पाहिजे. हे बघ, छान असा चिकट होतोय. हे बघा, अर्धी तार धरतोय. तर आता आपण यामध्ये बनवलेली बुंदी सर्व घालून घेऊया. हे बघा, छान असं पाक असा पाकात मस्त मुरू द्यायचं आहे आपल्याला. हे पूर्ण भिजस्तोवर असं व्यवस्थित असं आणि थोडं आळसतोवर आपल्याला हलवत राहायचंय. एकदम मस्त होतात बरं का हे लाडू. हे बघा, आता व्यवस्थित झालेलं आहे. गॅस बंद करते मी. मंद गॅसवरच आपण हे मिश्रण थोडंसं आळायला ठेवलं. आता हे आपण थंड व्हायला ठेवून घेऊ आणि मस्त असं लाडू वळून घेऊ. यामध्ये आपण मगज बी आहे ना ते टाकून घेऊया.
तर हे बघा, हे आपलं मिश्रण असं थंड झालं आहे. आता याचे लाडू वळून घेऊया. आपल्याला हवे तेवढ्या आकाराचे आपण लाडू वळू शकतो याचे. हे बघा, छान असं मोतीचूरचे लाडू तयार होत आहेत. मस्त असे रसरशीत छान होतात तयार आणि एकदम सोपे आहे बरं का करायला, एकदम सोपे. झाऱ्या नसला ना तरी चालेल, आपण कॅरी बॅग घेतली ना तरी व्यवस्थित असे होतात तयार लाडू. दुकानातूनच घेतले पाहिजे असं काही नाही, आपण घरी पण बनवू शकतो. बघा किती छान असे लाडू झाले तयार आपले. आता हे मी सर्व केलेत, बघू शकता तुम्ही किती सुंदर दिसत आहेत ना लाडू, मस्त असे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सब नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कमेंट करा. धन्यवाद.